नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. मोर हे कार्तिक स्वामी आणि माता सरस्वतीचे वाहन आहे. मोरपीस हे सौंदर्याचे प्रतीक मानले जाते. मोरपीस घरात ठेवणे अत्यंत शुभ आणि सकारात्मक ऊर्जा प्रदान करते. वास्तुशास्त्रानुसार पूजा आध्यात्मिक दृष्टिकोनातून मोरपिसाचे अनेक उपाय सांगितले आहेत. चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये मोरपिसाचे चमत्कारिक उपाय. घरात सतत भांडण, अस्वस्थता, नकारात्मक वातावरण जाणवत असेल तर गुरुवारच्या दिवशी श्रीकृष्णाच्या फोटोसमोर मोरपीस ठेवा आणि दररोज सकाळी त्यावर गंगाजल शिंपडा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जपा. यामुळे घरातील वातावरण सकारात्मक होते आणि निगेटिव्ह एनर्जी नष्ट होते. घरात शांती निर्माण होते. तुम्हाला धनाची प्राप्ती हवी असेल, धनप्राप्तीसाठी शुक्रवारच्या दिवशी मोरपिसावर हळद कुंकू लावा आणि लक्ष्मी मातेच्या चरणाशी ठेवा. त्यावर ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः हा मंत्र अकरा वेळा जपा. मग ते मोरपीस तिजोरीत किंवा पैशाच्या ठिकाणी ठेवा. यामुळे आर्थिक स्थिती सुधारते आणि धनप्राप्तीचे मार्ग खुले होतात. वाईट स्वप्न पडत असतील, तसेच झोपेत भीती वाटत असेल, अर्ध्या झोपेतून जाग येत असेल तर रात्री झोपताना उशीजवळ किंवा उशीखाली मोरपीस ठेवा. यामुळे वाईट स्वप्न येणं बंद होईल. हा उपाय लहान मुलांसाठी तर अत्यंत उपयुक्त आहे. वास्तुशास्त्रानुसार मोरपीस मोरपिसामुळे वातावरण शुद्ध होते. घरात अस्वस्थता वाटत असेल तर मोरपीस ठेवा. उत्तर पूर्व दिशेला ठेवलं तर वास्तुदोष दूर होतात आणि त्या जागेत सकारात्मक कंपने वाढतात. मोरपीस हे नेहमी घरी आणताना नैसर्गिक आणा. मोराला त्रास देऊन मोरपीस कधीही आणू नका. मोरपीस नेहमी स्वच्छ आणि पवित्र ठिकाणी ठेवा. तुम्ही मोरपीस हे देवघरामध्ये देखील ठेवू शकता. अशा पद्धतीने मोरपिसाचे अत्यंत फायदे आहेत. तुम्हाला जर अजून कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवून हवा असेल तर ते देखील तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि आपली माहिती कशी वाटली ते देखील सांगा. व्हिडिओ शेअर देखील करा आणि असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा.